shirdi त नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्कादायक प्रकार समोर आला आहे. shirdi नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये निवडणुकीचा प्रचार सुरू असताना अपक्ष उमेदवार सरिता गणेश सोनवणे आणि त्यांचे पती गणेश सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांवर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. प्रभाग 7मधील परिसरात सरिता सोनवणे यांचा प्रचाराचा कार्यक्रम सुरू होता. गणेश सोनवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे माजी उपनगराध्यक्ष विजय जगताप, त्यांचा मुलगा करण जगताप, प्रशांत जगताप यांनी प्रचारादरम्यान अडवून त्यांना मारहाण केल्याचा गंभीर आरोप आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी shirdi police ठाण्यात गणेश सोनवणे यांच्याकडून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. police ठाण्यात मोठी गर्दी झाली असून shirdi police ठाण्याचे police निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांकडून प्राथमिक तपास सुरू आहे. निवडणूक काळात वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर police अधिक सावध झाले आहेत. आम्ही नियमित प्रचार करत होतो. अचानक विजय जगताप, करण जगताप आणि प्रशांत जगताप यांनी येऊन आमच्याशी वाद घातला आणि माझ्यावर धक्काबुक्की करत मारहाण केली. आम्ही शांततेत प्रचार करत होतो, पण आम्हाला मुद्दाम लक्ष्य केले. या घटनेची तक्रार police ठाण्यात केली असून संबंधितांवर कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. याबाबत गणेश सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
वार्डातून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि काय प्रकार घडला?
माझं नाव गणेश चंद्रबाल सोनवणे. माझा मिसेसचं नाव सरिता गणेश सोनवणे. सरिता गणेश सोनवणे यांनी अपक्ष अर्ज 7 नंबर प्रभागामधून OBC महिला त्यासाठी अर्ज भरला आहे. तर प्रचाराच्या कारणास्तव मी त्या परिसरात फिरत असताना त्यांच्या आमचे मित्र आहे तिथं, त्या मित्रांच्या दुकानात गेल्यानंतर ते तिथं आले आणि मला हानमार केली की तुला shirdi त राहून देणार नाही, shirdi त तू पोट भरण्यासाठी आलेला आहे, तू 3 तारखेनंतर बघ तुझ्या संग कोण फिरतं, चल मी तुला तुझ्या गल्लीत येतो, तुला मारतो, अशी माझ्या संग हे केली. तुझ्या मागं कोण गॉड फादर आहे ते सगळ्यांचे नावं सांग मला. मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे होतो, पण आता मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. तर तो आमच्या पदाधिकाऱ्यांना पण दबाव टाकायचा, बघ तू तुझ्या पदाधिकाऱ्यांनीच तुला सांगितलं, त्या लोकांचे नावं घे, असं मला तो बोलत होता. त्यांनी मला हानमार केली. त्याचा मुलगा
तुम्हाला नेमकं कुणी हनुमान केलेले आहे?
विजय जगताप, करण जगताप व त्यांचा पुतण्या प्रसाद जगताप या तिघांनी मला हानमार केलेली आहे व मला जीवे मारण्याची धमकी दिली.
त्यांच्या
तू कसा राहतो, काय करतो, आता इथून पुढं इलेक्शन काळात मला ते प्रचार करून देणार नाही, ते मला धमकी देत आहे बुवा, तुझं तुझं तू बघ बा, असं 3 तारखेनंतर तुझं काही पण होऊ शकतं.
समोरचे ते तुमच्या प्रभागातूनच निवडणूक लढवत आहेत.
हो, आमच्या समोरचे एकाच एक लढत आहे त्यांची.
ते नेमके कुठल्या चिन्हावर, कुठल्या पक्षाकडून ते निवडणूक लढत आहेत?
ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तर्फे ते उमेदवारी लढवत आहे.
नेमकं आता तुम्ही shirdi police ठाण्यात आलेले आहात, तुम्ही तक्रार दाखल करत आहात का? आणि
हो, तक्रार दाखल करणार आहे मी. अन्याय होतो आहे सर्वसाधारण जनतेवर आणि मी एक सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा आहे. माझं इथं काही जास्त वलय नाही, पण तरी पण जर मला लोकशाहीचा जर अधिकार नसला तर काय उपयोग आहे या गोष्टीला? मला धमकी देण्यात येते, तू जीवे मारण्याची धमकी होऊ शकते.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.